बातमीने सुरुवात करूया. बातमी अशी आहे की भाजपनं सोशल मीडियावर एक नवीन campaign सुरू केलेलं आहे. modi ka parivar या नावानं हे campaign सुरू झालंय. भाजपच्या प्रत्येक नेत्याच्या सोशल मीडियावर अकाउंटवर modi ka parivar नावानं लिहिलं आहे आणि हे campaign सुरू झालं ते लालू प्रसाद यादवांनी मोदींवर केलेल्या टीकेमुळे. घराणेशाहीवर टीका करणारे मोदी कोण आहेत? जर मोदींना स्वतःचं कुटुंब नाही तर आम्ही काय करू? त्यांना स्वतःची मुलं पण नाहीत, अशी जहरी टीका लालू प्रसाद यादवांनी केली. इतकंच नाही तर मोदींच्या आईचं निधन झालं तेव्हा त्यांनी केस सुद्धा कापले नाहीत, ते खरे हिंदू नाहीत, अशी टीका लालूंनी केली आणि त्यावर भाजपनं modi ka parivar असं campaign जे आहे ते सुरू केलंय. तर तेलंगणा इथल्या सभेत मोदींनी 140 कोटी देशवासीय हेच माझा परिवार असल्याचं प्रत्युत्तर दिलंय. घराणेशाहीवर बोललं की त्यांचा तिळपापड होतो असं प्रत्युत्तर त्यांनी दिलं. लालू प्रसाद यादवांनी नेमकं जाहीर सभेतून मोदींवर काय टीका केली त्यावर एक नजर टाकूयात.
बोलता कि परिवारवाद है, परिवार के लिए लोग लड़ रहे हैं. तुम्हारे पास परिवार नहीं है और तुम्हारी माताजी जब, और तुम हिंदू भी नहीं है, तुम्हारी माताजी का जब देहावसान हो गया तो हर हिंदू अपने माँ के शोक में केस दाढ़ी बनवाता है, दाढ़ी छिलवाता है. क्यों नहीं छिलवाया बताओ?
पंतप्रधान मोदींनी तेलंगणा इथल्या जाहीर सभेत लालूंनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय.
मैं इनके परिवारवाद पर सवाल उठाता हूं तो इन लोगों ने बोलना शुरू कर दिया है कि मोदी का कोई परिवार नहीं है. देश के कोटि कोटि लोग मुझे अपना मानते हैं, अपने परिवार के सदस्य की तरह मुझे प्यार करते हैं और इसलिए मैं कहता हूं 140 करोड़ देशवासी यही mera parivar है. आज पूरा देश एक सुर में कह रहा है, मैं हूं modi ka parivar, मैं हूं modi का parivar.
आणि याच विषयी आपण बोलणार आहोत. आमचे न्यूज कॉर्डिनेटर तुषार शेट्टी आता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. तुषार, खरं तर राजकारणात टीका करताना देखील ती संयमाने केली पाहिजे हे तितकंच खरं आहे, पण लालू प्रसाद यादवांनी जी टीका केली परिवारवादाच्या मुद्द्याला घेऊन, त्याला आता मोदी का परिवार या campaign च्या मार्फत उत्तर दिलं जातंय का?
अगदी खरं आहे विशाल, की आपण जसं तू म्हणालास की राजकारणामध्ये टीकाही व्हायलाच पाहिजे आणि चांगल्या टीकेचं स्वागत हे सत्ताधाऱ्यांकडनं नेहमी केलं जातं. मात्र लालू प्रसाद यादवांकडनं जी टीका केली गेली होती ती मोदींवरती व्यक्तिशः टीका होती आणि ज्या ज्या वेळेला मोदींवरती व्यक्तिगत टीका झालेली आहे त्या त्या वेळेला त्या टीकेला भाजपनं संपूर्ण ताकदीनं उत्तर दिलेलं आहे. आपल्याला जर लक्षात असेल की याआधी जेव्हा मोदी म्हणत होते की मैं देश का चौकीदार हूँ, मैं देश की रक्षा करने वाला हूँ, असं जेव्हा त्यांचं वक्तव्य होतं त्यावेळेला राहुल गांधींनी संसदेत टीका केलेली होती, चौकीदार चोर आहे. आणि यावरनं पुन्हा एकदा campaign सुरू झालेलं होतं. त्यावेळेला मैं भी चौकीदार ही campaign जोरदार झालेली होती. आता जेव्हा लालू प्रसाद यादवांकडनं ही टीका झालेली आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींना परिवार नाहीये, ही टीका व्यक्तिशः टीका होती आणि त्या टीकेला भाजपाकडनं ताकदीनं उत्तर दिलं गेलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकटे नाही आहेत, आम्ही संपूर्ण भाजपा, संपूर्ण देश हे त्यांचं कुटुंब आहे. त्यामुळे यानंतर हा जो ट्रेंड आता सोशल मीडियामध्ये व्हायरल होत चाललेला आहे, आपण बघितलं की सगळ्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक्स असेल किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी असतील त्याच्यावरती भाजपाच्या मोठमोठ्या नेत्यांनी आपल्या नावासमोर इंटू ब्रॅकेट modi का परिवार असं लिहायला सुरुवात केलेली आहे. याचे फार दूरगामी परिणाम विशाल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एकतर लोकसभा निवडणुका अगदी केव्हाही जाहीर होऊ शकतात, भाजपाची पहिली यादी आलेली आहे आणि या यादीनंतर आता जर त्यांना टीका द्यायची आहे, विरोधकांना जर उत्तर द्यायचं आहे तर त्यांना एका चांगल्या campaign ची गरज होती. कारण की 2014 2019 यातले पंतप्रधान नरेंद्र मोदींची भाषणं काढून किंवा त्यांचे जे कॅम्पेन्स होते ते व्हायरल केले जात होते. महागाई बस हुई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार ही टॅगलाईन त्यावेळेला खूप चालली होती.
बरोबर. तुषार, मी जरा तुला थांबवतोय. आपल्याबरोबर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार देखील आहेत. सुधीर भाऊ, राजकारणात आपण जर तसं पाहिलं तर टीका करताना देखील संयम बाळगला पाहिजे. कोणाच्याही खाजगी बाबींवर किंवा घर, परिवार, त्यातले सदस्य यावर टीका करू नये. पण लालू प्रसाद यादवांनी ज्या प्रकारे टीका केलेली आहे, म्हणजे आता पातळी खालावत चालली का?
नाही, निश्चितपणे सत्तेपासून जेवढे लांब हे नेते चाललेत तेवढे यांचं मानसिक संतुलन बिघडत चाललं. लालू प्रसाद यादव यांचं तसंही मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट पीसच होता राजकारणामधला. नशिबानी आणि जातीनी साथ दिली. प्रचंड भ्रष्टाचारी, पैशाचा लोभी नेता असं त्यांचं नेतृत्व जगाने पाहिलं की चाऱ्यामध्ये सुद्धा पैसे खायचे असं ते नेतृत्व होतं. आणि गंमत सुद्धा अतिशय निम्न असायची की नसबंदीचा निर्णय केला, मैंने इसलिए 7 बच्चे निकाले, हा काही विषय आहे? अशा नेत्यांकडून यापेक्षा चांगली अपेक्षा करूच शकत नाही.
देशामध्ये जातीच्या आधारावर जेव्हा अशा पद्धतीने त्यांनी राजकारण करून ते अभिमानाने सांगायचे की मी जातीचं राजकारण करतो, तेव्हा ते गोष्ट लक्षात आली होती. आणि आज पंतप्रधान महोदयांच्या बद्दल बोलताना निम्न आणि नीच स्तरावर येऊन त्यांनी देशाचा अवमान केला. देशाच्या पंतप्रधानाचा फक्त अवमान नसतो, हा देशाचा अवमान आहे, हा त्या सर्व संतांचा अवमान आहे, त्या सर्व शंकराचार्यांचा अवमान आहे. या देशामध्ये जो जो म्हणून अविवाहित ब्रह्मचर्य किंवा अविवाहित राहतो त्या सर्वांचा अवमान आहे. आणि एवढंच नव्हे तर हा राहुल गांधींचाही अवमान आहे.
धन्यवाद सुधीर भाऊ या प्रतिक्रियेबद्दल. आपल्याबरोबर भाजप नेते राम कदम देखील आहेत. राम कदमजी, लालू प्रसाद यादव यांनी केलेल्या टीकेला आता भाजपकडनं मोदी का परिवार या campaign च्या माध्यमातून उत्तर दिलं जात आहे का?
नाही, मुळामध्ये कार्यकर्त्यांकडून नाही, पूर्ण देशभरातून हे लालूंच्या टीकेला उत्तर नाही, प्रत्युत्तर आहे की पूर्ण देश मोदीजींचा परिवार आहे. आज मोदीजी कोणासाठी जगतायत? पूर्णपणे त्यागपूर्ण समर्पित जीवन हे राष्ट्रासाठी आहे, त्या 140 कोटी जनतेसाठी आहे. लालूंचं असं म्हणणं ते अत्यंत किळसवार आहे. जी व्यक्ती पूर्णपणे 24 तास अक्षरशः देशासाठी झटते, देशासाठी धडपडते, एक दिवस ज्यांनी सुट्टी घेतली नाही, आतापर्यंत अनेक पंतप्रधान पाहिले पण त्यांनी कधी ना कधी सुट्टी घेतली. मोदींनी कधीतरी सुट्टी घेतली का? त्यांचे कार्यक्रम दिवसभरातले पहा, दिवसभर काही ना काही पूर्णपणे या देशाला पुढे कसं नेता येईल, या राष्ट्रातल्या प्रत्येकाला कसा त्याचा राहणीमान उंचावता येईल, दारिद्र्य रेषेखालची लोक कशी वर आणता येतील, याच्यासाठी ते झटतायत. त्यामुळे मोदीजींसाठी 140 कोटी जनता हा त्यांचा परिवार आहे. पण संकुचित दृष्टीचे विरोधी पक्षातले नेते याच्या पलीकडे जाऊन काय म्हणणार? जेव्हा त्यांना दिसतंय की आता मोदीजींपुढे टिकावं लागणं काही शक्य नाही, पराभव होणं हे सुनिश्चित आहे, तर त्यावेळेस अशी त्याला रडीचा डाव म्हणतो ना आपण, अशा प्रकारची टीका सुरू होते.
धन्यवाद या प्रतिक्रियेबद्दल. धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीबद्दल, विश्लेषणाबद्दल. आपण पाहतो लालू प्रसाद यादव यांच्या टीकेला आता भाजपच्या नेत्यांकडे मोदी का परिवार या campaign च्या माध्यमातून उत्तर दिलं जात आहे.